भीमा नदी पात्रात एका शेतकऱ्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. महादेव नानासाहेब देशमुख असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. बैलपोळ्याच्या दिवशी ही घटना घडली. पंढरपूर तालुक्यातील पुळूज येथील शेतकरी महादेव नानासाहेब देशमुख वय पासष्ट यांचा भीमा नदीच्या पुरात पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार महादेव देशमुख हे शुक्रवारी सकाळी नऊ वाजता पुळूज येथील राजा लिंगेश्वर देवस्थान येथे बैलपोळा सण साजरा करण्यासाठी गेले होते. लिंगेश्वर मंदिराचा एक खास बैल असून त्याला सजवून गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. उत्सवानंतर ते शंकरगाव येथील देशमुख वस्तीवरील शेतात परत निघाले होते. मात्र पुळूज रस्त्यावरील एका ओढ्यातून भीमा नदीच्या पुराचं पाणी वाहत होतं. रात्रीच्या वेळी अंधारात पाण्याचा अंदाज न आल्यानं महादेव देशमुख हे नदीच्या प्रवाहात वाहून गेले. त्यांचा शोध सुरू असतानाच रविवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास त्यांचा मृतदेह भीमा नदीच्या पात्रात आढळून आला. या घटनेमुळे पुळूज आणि शंकरगाव परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.